डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, वसंतराव नाईक, सर्वच महापुरुषांना त्रिवार वंदन. आज या ठिकाणी भीम टायगर सेनेचे युवा जिल्हाध्यक्ष भाई रवी वाघमारे यांची लाडकी कन्या दृष्टी यांचा या ठिकाणी साईबाबा निवास दिव्यांग विद्यालय हदगाव या शाळेमध्ये अगदी मंगलमय वातावरणामध्ये, अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. अशा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ कायदेतज्ञ, आम्हा सर्वांचे नेते ॲडव्होकेट डवरे साहेब, दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमचे धानोऱ्याचे पाटील, लोकसौराज्य आंदोलनाचे मराठवाडा अध्यक्ष संजय भाऊ कांजोडे, बहुजन समाज पार्टीचे तालुका प्रमुख चंद्रकांत भोरे, तसेच या ठिकाणी आमच्या दोन्ही ताई दृष्टी आणि खास करून या ठिकाणी कार्यक्रम घ्यायचं म म्हटलं की मला वाटतं एकदा एखाद्या व्यक्तीनं जर या ठिकाणी कार्यक्रम केला तर त्याला पुन्हा पुन्हा इच्छा होते. याला सर्वात मोठं कारण असं तर आपला सर्व स्टाफ जे आहे ते सर्वांचे एवढे प्रसन्न चेहरे असतात की ते एक पॉझिटिव्ह थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, सकारात्मक. कारण काही चेहरे असतात की पाहिल्यानंतर माणसाची सगळी ऊर्जा निघून जाते. परंतु खरंच मी मा पाठीमागे एकदा आलो होतो की सगळे सर एवढे प्रेमानं चेहऱ्यावर हास्य, येणाऱ्याचं welcome करणं की त्या माणसाला परत यावंच वाटतं की खरंच आपल्या सर्वांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि विद्यार्थ्यांचे भाग्य की एक ड्युटी म्हणून ते कोणी मला वाटत नाही की ते सर्व इथे हे करते, माझी ड्युटी आणि मी केलं पाहिजे, मला पगार मिळतो म्हणून. तर मला वाटत नाही की ती भावना सगळ्यांचे चेहरे बघितल्यानंतर कोणामध्ये आहे किंवा आपले पालक आहेत, माझा मुलगा असेल, मुलगी असेल, ह्या भावनेने सगळी आपले शिक्षक वर्ग या ठिकाणी काम करतात. खरंच मी पहिल्यांदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझ्या अध्यक्ष या ठिकाणी समारोपाला पूर्णविराम देत असताना मी एवढंच सांगेल, खरं बघितलं तर सरला कदाचित आमच्या रवीबद्दल माहिती आहे किंवा माहीत नाही, काय फार हे सर आर्थिकदृष्ट्या फार सक्षम नाही सर रवी, म्हणजे असं की बरं वाढदिवस करायचं येते येऊन तेवढी परिस्थिती नाही रवीची.
पण अशाही परिस्थितीमध्ये बा माझ्या मुलीचा वाढदिवस साजरा करत असताना की इतराच्या चेहऱ्यावर आनंद आला पाहिजे या भावनेतून त्यांनी या ठिकाणी वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि खरंच मी रवीचे या ठिकाणी आणि ताईचे अभिनंदन करतो. आणि दृष्टीच्या बाबतीत एवढंच सांगेल, तर आपल्याला कदाचित माहीत असेल नसेल, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान येण्याच्या अगोदर जे संविधान होतं त्यात एक लाईन आहे लिहिलेली होती की वळको विधी स्त्रीना संस्कारी वैदिक स्मृत पती सेवा गुरु वासू गृहाती अग्नी परिक्रिया. आणि त्यातला मराठी अर्थ असा साधा होता, महिला मग ती कोण्याही जाती धर्माची असेल, तिचा जन्म फक्त घर सांभाळणे, लेकरं पैदा करणे, स्वयंपाक करणे, नवऱ्याची सेवा करणे एवढ्यासाठी होता. जसं फंडामेंटल ड्युटी असते तशी महिलांची कर्तव्य, घरात सांभाळणे, स्वयंपाक करणे, नवऱ्याची सेवा करणे, याच्यापेक्षा काही नव्हतं. आमच्या ताई बघा इथे येऊन बसल्या एकदम डॅशिंगपणामध्ये, तर हे सगळी संविधानाची कृपा बघा. आणि मग त्याच आज संविधान असल्यामुळेच मला वाटतं दृष्टीचा जो वाढदिवस साजरा होत आहे खुलेआम, आणि त्या भावनेतून याला भारतीय संविधान कारणीभूत आहे. आणि म्हणून ज्या संविधानाचा आर्टिकल चौदा असेल त्याच्यात एक सांगितले, कदाचित आपण सर्व हुशारात, आपल्या सर्वांना माहीत आहे की कायद्यापुढे सर्व समान. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका फटकाऱ्यात आर्टिकल चौदा लिहून की सगळ्या स्त्री असेल, पुरुष असेल, विद्यार्थिनी असेल, विद्यार्थिनी असतील की यायला असं एका समान लाईनमध्ये ठेवावं लागतं, वेगळं कोणालाही ठेवता येणार. मग आमच्या शिक्षिका, शिक्षक ताई अशी कोणालाही ठेवता येणार की हे कायद्यानं गुन्हा आहे, आपल्याला माहीत असेल. आणि म्हणून या ठिकाणी शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी मी आमच्या दृष्टीला शुभेच्छा देण्यापूर्वी एक बाबासाहेबाची लाईन सांगतो आणि मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. सतरा आठ एकोणीसशे बावन्नला बाबासाहेब आंबेडकरांचं सिद्धार्थ कॉलेज मुंबईला भाषण झालं. त्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अत्यंत प्रेरणादायक लाईन आहे, फार कार्यकर्त्याला मार्गदर्शन करताना की बाबासाहेब असं म्हणतात की खऱ्या अर्थाने मला तुम्ही तुमचा उद्धार करता असाल तर मला डोक्यावर घेऊन नाचू नका. बाबासाहेब भाषणात म्हणतात खऱ्या अर्थाने मला तुम्ही तुमचा उद्धार कर समजत असाल तर मला डोक्यावर घेऊन नाचू नका, मला डोक्यात घाला. ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांना डोक्यावर नाचवलं ती मला वाटतं नाचे झाले, याच्यापेक्षा काही वेगळं होऊ शकत नाही. पण ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबाला डोक्यात घातलं ते I S I P S झालेत. आणि म्हणून दृष्टीने मी रवीला विनंती करतो, खरं पाहता वाढदिवस साजरा करणं याला आपण जबाबदारीचा दिवस समजला पाहिजे, एक ठरविण्याचा दिवस ज्याला म्हणजे एन्जॉय जर आपण घेतलं तर काही निष्फळ होईल, काही साध्य होणार नाही. आणि म्हणून आज ठरविण्याचा दिवस, मी माझ्या मुलीचा वाढदिवस करत असताना मी काहीतरी ठरविलं पाहिजे दोघांनी की तुला भविष्यात काय बनवायचं, एक निश्चय केला पाहिजे. येथे बाबासाहेबांची लाईन होती की बघा, म्हणजे मोठ्या माणसाची मानसिकता कशी बघायची, जे मोठे राहतात त्याला लेकरू झाल्याबरोबर ते पहिल्यांदा बघते आईची I P जागा कुठं खाली होईल माझा मुलगा वीस वर्षात झाल्यानंतर. आमच्या गरीबाची मानसिकता कुठं चपराशी जागा असेल.
तर आपण सुद्धा शिक्षणाच्या माध्यमातून उच्च हे करून दृष्टी, जिची नजर, दृष्टीचा अर्थ समानार्थी शब्द असा आहे की नजर, आणि तिला असं पद भेटलं पाहिजे तिची सगळ्या समस्त जाती धर्म कोणता असो, ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतं, ज्याच्या पाठीमागे कोणी नाही, जे आर्थिक दृष्ट्या सक्षम नाही, त्याला वर काढण्यासाठी आमची दृष्टी चांगली I S I P S व्हावं, कारण ही ताकद खरंच त्या पदामध्ये आहे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि दृष्टीच्या दोन्ही आई वडिलाला विनंती करतो की आजपासून तिच्या शिक्षणाच्या बाबतीत आपण ठरवावं की तिला आपल्याला काय करता येईल, बचत कशी करता येईल. कारण गाडगे बाबाचा संदेश आहे की उपाशी राहा तुम्ही, वेळ वेळ प्रसंगी भाकर खायला नाही भेटली तरी चालेल, परंतु ते दोन पैसे आपण शिक्षणासाठी खर्च केले पाहिजेत. रवी समजदार आहे, ताई आमच्या समजदार आहेत, ते ठरवतील आणि भविष्यात.